पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग
आजची कीर्तन रूपी सेवा आहे, त्यावर बोलणं थोडंसं उचित, किंबहुना थोडा परिहार. अखंड जालगाव लष्करवाडी ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळातर्फे असणारा आजचा हा श्री वरद विनायक गणेश मंदिरामधील माघी गणेश गणेश जयंतीचा कार्यक्रम, सालाबाद प्रमाणे हा नाम महोत्सव, भगवंताचं चिंतन, भगवंताची सेवा या ठिकाणी संपन्न होत असताना या आनंदोत्सवात एक कीर्तन रूपी सेवाचे पुष्प भगवंत चरणी अर्पण करण्याचं महत्भाग्य या देहाला आणि आम्हा सर्व मंडळींना तुम्हा सर्व संत माबापाच्या कृपेने प्राप्त झालं. याबद्दल आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपला ऋणी राहील. वास्तविकरित्या उद्या कुठे जायचं आहे, काय करायचं आहे हे आज तुम्ही आम्ही कोणी सांगू शकत नाही. ते भगवंताने आपल्याजवळ ठेवलेलं आहे. मी गमतीने बऱ्याच वेळाला म्हणतो, जन्मापासून सुरू झालेला तुमचा आमचा प्रवास मृत्यू या ठिकाणापर्यंत आपल्याला पोचायचा आहे. जन्म ते मृत्यू या मधल्या अंतराला आपण आयुष्य म्हणतो. साधू संत त्याला भवसागर म्हणतात, भवनदी म्हणतात. एका ठिकाणावरून सुरू झालेला प्रवास एका विशिष्ट ठिकाणी तो संपणार आहे. किंबहुना ते शेवटचं टोक हे आपलं अंतिम सत्य आहे. हे असताना सुद्धा आम्ही थोडंसं बोलताना वेगळं बोलतो. बरेच जण असे म्हणतात की आम्ही जगण्यासाठी आलेलो आहोत. थोडासा बारकाईचे चिंतन आपल्या समोर ठेवल्यानंतर आपल्या लक्षात येईल. सगळ्यांनी लक्ष द्या. मला माहिती आहे सकाळ दिवसाची शक्यतो कीर्तन प्रभावकारी होत नाही, मंडळींचं लक्ष विचलित होतो, म्हणून वारकरी संप्रदायामध्ये जास्तीत जास्त कीर्तन ही रात्रीची घेतली जातात. एका ठिकाणावर आपला प्रवास झाला, जन्म या ठिकाणापासून प्रवास झाला, मृत्यू या ठिकाणापर्यंत पोहोचायचा आहे. आम्ही सगळे एका भ्रमात आहोत, आम्ही जगण्यासाठी आलेलो आहे. पण आपलं उद्दिष्ट असं आहे, आपण जगण्यासाठी मुळीच आलेलो नाही, आपण सर्वजण मरण्यासाठी आलेलो आहोत. कारण जगणं हा मधला कालावधी आहे. जन्मापासून सुरुवात झालं, मृत्यू या ठिकाणापर्यंत पोहोचायचं आहे, मधल्या काळाला आयुष्य म्हणतोय. जरी आपण मरणासाठी आलो तरी आपल्याला मरेपर्यंत जगायचं हेही सत्य आहे. बऱ्याच वेळेला बारकाईने आपण विचार करत नाही. तुमचा आमचा जन्म जाता आता सांगून जातो तीन कारणांसाठी झालाय बरं. या तीना तिघांपैकी एका कारणासाठी प्रत्येक जण तुम्ही आम्ही आलेलोच आहे. पहिलं कारण आहे मागील जन्माचे शिल्लक राहिलेले भोग भोगण्यासाठी तुमचा आमचा जन्म झालेला आहे. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी आपला फेरा पूर्ण झाला. मी म्हणतोय म्हणून याला संतांची प्रमाण आहे प्रमाण आहे. चार खाणी चार वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, हा तुमचा आमचा सगळा फेरफटाका आहे. मग अनंत योनीमध्ये तुम्ही आम्ही फेरफटाका मारला, त्या त्या योनीच्या यातना सहन केल्या आणि शेवटचा सुंदर असा या सगळ्या फेरफटाक्यातून सुटण्यासाठी, चौऱ्याऐंशी लक्षाच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी तुम्हा आम्हाला सुंदर हा देह भगवंताने दिलेला आहे. देवे दिला देह भजन गोमटा.
भजना गोमटा.
का जगावं, का करावं किंवा कशासाठी आपण आलो हे ज्याला कळलं त्याचं जीवन सुकर झालं. विठाला
विठाला विठाला
मग पहिलं कारण सांगितलं, मागच्या जन्माचे शिल्लक राहिलेले भोग भोगण्यासाठी तुम्हा आम्हाला मनुष्य जन्म दिलेला आहे. कारण नंबर दोन, चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी तुम्हा आम्हाला हा जन्म दिलेला आहे. परत परत पुनरुपी जन्मा न येणे, परत परत या यातना नाही सहन करायच्या. कोण सुखी आहे? कुठला जीव सुखी आहे? एक एक योनी कोटी कोटी फेरा मनुष्य देहवारा मग लागे, असे साधू संत म्हणतात. एका एका योनीमध्ये कोटी कोटी फेरा आपण घेतला आणि मग हा जीव देह देता, परत जन्माला यायचं नाही. मग काय करायचं? तर हा ज्याने हा देह दिला तो त्याच्या चरणाजवळ समर्पित करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. दासबोधात एक सुंदर ओळ आहे, देह परमार्थी लाविले तरीच त्याचे सार्थक झाले, नाही तरी ते व्यर्थच गेले, नाना अपघाते मृत्यू पंथे. सुंदर समर्थाने ओळी केले. हा देह जर आहे ना, हा भगवंत चरणी जर अर्पण केला तर बरं आहे, तरच त्याचं सार्थक झाल्यासारखं आहे. नाहीतर कुठल्या ना कुठल्या अपघाताने, आजाराने, कुठल्या ना कुठल्या कारणाने मृत्यू याला ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. बरं, मृत्यू स्वतःवर कधी घेत नाही. बरं, मृत्यू ताब्यात घेताना कारण घेतो, कारण जोडीला घेतो. कशाने मेला? एड्सने मेला. कशाने मेला? अटॅकने मेला. कशाने मेला? ऍक्सिडेंटने मेला. कारणाशिवाय मृत्यू आपल्याला ताब्यात घेत नाही. मग कोणत्या ना कोणत्या कारणाने मृत्यूच्या ताब्यात जाण्यापेक्षा ज्याने हा देह दिला त्याच्या चरणाजवळ जर अर्पण केला तर जन्म मरणाच्या फेरात चुकवणार आहे आणि अनंत जन्मीच्या यातना परत या देहाला मिळणार नाही. म्हणून आपल्या पूर्वजांचे खूप उपकार आहेत तुमच्या आमच्यावर. काय की बघा, वैयक्तिकरित्या तुम्ही आम्ही भक्ती आपल्याला झेपेल, आपल्याला पेलेल, आपल्याला रुचेल असं आपण आपल्या घरी करतोच. पण एखादा देह कदाचित त्याच्याकडून भक्ती मार्ग होत नसेल म्हणून सार्वजनिक स्वरूपात तुमच्या आमची भक्ती परमेश्वर चरणी प्राप्त व्हावी, रुजू व्हावी, या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे आपले कार्यक्रम पूर्वजांनी ठेवलेले आहेत. त्यातला हा आजचा माघी गणेशोत्सवाचा कार्यक्रम. खरं म्हणजे गणपती बाप्पाचे तीन प्रकारे कार्यक्रम होतात, तीन वेळा जन्म होतो. गंमत सांगू का तुम्हाला, ज्याने ब्रह्मांड निर्माण केलं, ज्याने विश्वाने विश्वाला निर्माण केलं, त्याने तुम्हा आम्हाला जन्माला घातलं, त्याला जन्माला घालण्याचं महत्भाग्य तुम्हा आम्हाला प्राप्त झालं. कसं आहे बघा, म्हणजे बापाने आपल्याला जन्माला घातलं आणि आम्ही बापाला जन्माला घातलं. ज्या भगवंताने तुम्हा आम्हाला जन्म दिला ना, त्याची जयंती, त्याचा त्याला जन्माला घालण्याचा सोहळा तुम्हा आम्हाला प्राप्त झाला. म्हणून गणेश जयंती, श्रीकृष्ण जयंती, दत्त जयंती, श्रीरामनवमी या देवाने ज्या ज्या युगामध्ये जे जे अवतार घेतले धर्मरक्षणासाठी त्या त्या अवताराची पूजा तुम्ही आम्ही मंडळी सद्भावनेने, सद्वृत्तीने आणि सात्विक भावाने अर्पण करण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे हा कार्यक्रम आहे. माघ शुद्ध चतुर्थीचा आजचा दिवस.
चैत्र पौर्णिमेला एका भगवंताचा आणखी एक जन्मोत्सव होतो. आपल्याकडे होत नाही, भारतामध्ये सगळीकडे ते होतो. आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला सुद्धा तुमच्या आमच्या घरी प्रत्यक्षात बाप्पा घरी येऊन आपण त्यावेळेला त्यांचा एक उत्सव करतो. देवाची रूपे अनेक, फक्त निर्गुण निराकार एकच परब्रह्माचं अस्तित्व पूर्ण ब्रह्मांड व्यापलेलं आहे. कुठल्याही देवाची पूजा करा, ती मुख्य परमात्म्याजवळ जाऊन पोचते. नवे नवे एक सुभाषितकाराने सुंदर श्लोक केलाय, आकाशातम पतितम तोयम यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आकाशातून पडणारा प्रत्येक पाण्याचा थेंब जसा सागराला जाऊन मिळतो, तसा कुठल्या देवाला, कुठल्याही देवाच्या रूपाला नमस्कार करा, तो मुख्य निर्गुण निराकार परब्रह्माजवळच जाऊन पोचतो. म्हणून गणपतीची भक्ती करा, शंकराची भक्ती करा, दत्ताची भक्ती करा, रामाची करा, कृष्णाची करा, कुणाचीही करा, पण भगवंताच्या भक्ती वाचून हा देह राहणार नाही याची दक्षता तुम्ही आम्ही घ्यायला पाहिजे. याच्यासाठीच हा देह दिला आहे. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण देवाला अर्पण करणाऱ्याला वाटतं माझं जीवन श्रेष्ठ, कारण मी ज्याने देह दिला ना मी तो देहाला देवाला अर्पण केला. प्रापंचिक माणसाला असं वाटतं की मी माझ्या मुलाबाळांसाठी दिवस रात्र राबतोय, मी माझ्या प्रपंचासाठी कष्ट करतोय, जेवढा वेळ मला देवाला द्यायला पाहिजे तेवढा माझ्याकडे मिळत नाही. मग खरंच मी देवापासून दूर आहे का? खरंच भगवंताची माझ्यावर कृपा होईल की नाही? हे जाणत्या परमार्थिकाला सतत वाटतं. जो जाणताच नाही त्याला हे केलं काय सारखंच आणि ते केलं काय सारखंच. पण ज्याला जाणताय, जो जाणताय मी इथे कशासाठी आलेलो आहे, हा देह भगवंताने दिलेला आहे, तर त्याला मी आईच्या उदरात वचन दिले आहे.
आठवीन पाये हा माझा नवस, आठवीन पाये हा माझा नवस, आठवीन पाये हा माझा नवस, आठवीन पाये हा माझा नवस. रात्र आणि दिवस पांडुरंगा, रात्र आणि दिवस पांडुरंगा, आठवीन पाये हा माझा नवस, आठवीन पाये हा माझा नवस.
बोलिले पुरे पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव धर्मवीर संभाजी महाराज की जय. गावदेवी माते गणपती बाप्पा.
जालगाव लष्करवाडी ग्रामस्थ मंडळ, युवक मंडळ आणि महिला मंडळाच्या का मार्फत जालगाव लष्करवाडी येथे माघी गणेशोत्सवाचा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. प्रतिवर्षाप्रमाणे या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करत असताना ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळ आमचं आहे ते पण सामील असतात यामध्ये आणि भक्तिभावाने हा कार्यक्रम साजरा करतात. हा एक गणेशोत्सवाचा कार्यक्रम म्हणजे हा उत्साहाचा एक वेगळा कार्यक्रम असतो. त्यामुळे सगळ्यांना या कार्यक्रमाला मुंबईकर मंडळापासून ग्रामस्थ मंडळ सगळे हजर असतात. सदर या कार्यक्रमाचे सर्व भ गणेश भक्तांनी या तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा असे मी सगळ्यांना विनंती करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
बाप्पा मोरया, मूर्ती मोरया, जय.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या लष्करवाडीमध्ये माघी गणेश जयंती उत्सव अतिउत्साहामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा साजरा होत आहे. सगळ्यांनी अगदी अतिउत्साहामध्ये ह्याच्यामध्ये अगदी सामील झालेत. आमच्या महिला मंडळसुद्धा अतिउत्साहाने ह्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तेव्हा सर्वांनी या गणेशोत्सवाचा लाभ घ्यावा.
गाडगे त्यांचा सन्मान करतात. पार पडलेला अतिशय उत्तम रीतीने हा.